आपण पाहतो की साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांना आपण पाहिलं नाही मायबाप, पाहिलं नाही. पण मी तर म्हणतो साक्षात छत्रपती शिवाजी महाराज आज जरांगे पाटील यांच्या साहेबात या स्वरूपामध्ये होते, असेच होते छत्रपती शिवाजी महाराज. आज पोटामध्ये कण नाही अन्नाचं, तरी त्या ठिकाणी या समाजासाठी झटणारे, घरादाराचा त्याग केलाय. पत्नीला सांगितलं मी मेलो म्हणून सांग, परत आलो तर तुझा, नाहीतर समाजाचा कपाळ पुसून आलो. महाराज आज जगासाठी, अहो स्वतःच्या मायबापासाठी कोणी तयार, लेकरा बाळासाठी कोणी काही करायला तयार नाही. आज समाजासाठी झटणारे हे छत्रपती शिवाजी महाराज नाही तर कोण आहेत? आज सांगतो मी, मनोज जरांगे साहेबांचा या छत्रपती शिवाजी महाराज मोठाले जे काही शूरवीर होऊन गेले यांच्या सोबत फोटो लागेल महाराज. मी तर म्हणतो या जरांगे साहेबांची जर इच्छा जर आपली पूर्ण जर झाली ना मायबाप, जरांगे साहेब नाही तर साक्षात देवरूपानं प्रकट झालेली आहेत.
आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे,
वा वा वा.
आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे,
सरकार सरकार, आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे,
आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे,
न्याय पाहिजे.
पाहिजे, आरक्षण पाहिजे.
सर भगवान की जय.
गोपाल कृष्ण.
कारण मनोज जरांगे साहेब पाटील एवढं आपल्यासाठी महाराज पोटामध्ये अन्न खात नाही, सगळं शरीर असं त्या ठिकाणी लकडे झालेले आहेत. बघा, हितासाठी झटणारे हे संत महात्मे आहेत. आपण 2 मिनिटं जर आपल्याला उशीर झाला जेवायला तर आपल्याला दम पडत नाही मायबाप, दम पडत नाही. काही आपण बोलतो तर त्या ठिकाणी एक एक महिनाभर त्यांनी उपोषण केलं, त्यांना त्यांची इच्छा पूर्ण करावी. आणि आज मराठ्याला आरक्षण पाहिजे मायबाप, कारण हे आरक्षण आहे ते पहिलं होतं महाराज मायबाप आरक्षण दिलेलं, पण काही कारणास्तव त्यांनी काढून घेतलं. आज एवढा मोठा असणारा मराठा समाज एकजुटीने येतोय, आलं पाहिजे आणि त्या व्यक्तीला सहकार्य केलं पाहिजे. आपण आपल्या भावाभावामध्ये भांडणं करू नका. आता आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. समाजासाठी, आपल्या समाजावर, आपल्या धर्मावर त्या ठिकाणी संकट आहे आणि धर्मावर संकट असल्यामुळं आपण सर्वांनी एकजुटीने यायचं. आपल्या घराघरामध्ये आधी एकत्र झालं पाहिजे, तर समाजामध्ये आपण सर्वांना एकत्र करू शकतो. त्यांची इच्छा पूर्ण व्हावी अशी भगवंत प्रार्थना करतो. असा.